सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.
नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. ओसानकर, रिपब्लिकन सेना तालुका अध्यक्ष अनुसूचित.
महिलांसाठी आणल्या. त्याचबरोबर वेगवेगळे जे आपले समाजापेक्षा अधिक महामंडळ ही या महायुतीच्या कालावधीमध्ये स्थापित झाली, त्याचं एक हक्काचं व्यासपीठ असावं असं उद्देश आज आपले आदरणीय दादा जे राज्याचे उपमुख्यमंत्री.
तुम्ही पक्षप्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्ह्याच्या प्रभारी राज्य व महिला व महिला बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते आज श्री अश्विन व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यावेळेला राज्याचे आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण होते, नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नामदेवजी भगत होते आणि मोठ्या संख्येने तरुणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण एकशे अकरा वॉर्डामध्ये उत्तम युवकांचं संघटन बांधण्याची जबाबदारी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष कोळी असेल, संजय कांबळी असेल, या सगळ्यांना आम्ही दिलेली आहे आणि त्यामुळे उत्तम सामाजिक काम आणि राजकीय काम देखील ही आमची नवीन टीम करेल.
जी ताकद आहे कुठेतरी कमी पडते इतरांच्या तुलनेत असं वाटतंय तुम्हाला? आणि त्या
आम्ही आज सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारा मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा एक मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो. लोकसभेच्या वेळेला असेल किंवा विधानसभेच्या वेळेला असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथली खासदारकी असेल, आमदारकी असेल, लढण्याची संधी मिळत नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की संधी आपल्याला मिळाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं पक्षाची तयारीची ही आजपासूनची सुरुवात आहे.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.